नमस्कार मित्रांनो, आजचा आपला प्रँक एका रील स्टार्सवरती आहे, Manu zunjurrke Punekar. तर चला मी डायरेक्ट त्यांना कॉल करतो. कॉल करण्याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला एक कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून टाका. चला मी डायरेक्ट त्यांना कॉल करण्याचा प्रयत्न करतो. Hello.
Hello.
Hello madam, तुम्ही Manu zunjurrke बोलता का?
हा बोलते, बोला ना.
अ, मी इंस्टाग्राम टीम कडून बोलतोय.
हा.
तर अ, तुमची I D एकदम चांगली आहे, तिचा ग्रोथ पण चांगला आहे आणि महाराष्ट्रातून तुमचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
हा मग बोला की.
तर अ, तुम्हाला एक गिफ्ट पाठवायचं आहे, तर अ, तुम्ही त्या गिफ्टसाठी अनिवार्य किंवा तुम्ही एक्सेप्ट करू शकताल का?
म्हणजे?
अ, म्हणजे बघा, इंस्टाग्राम वरून तुम्हाला गिफ्ट लागलेला आहे.
हा.
मी दिल्ली हेड ऑफिस वरून बोलतो इंस्टाग्राम टीम कडून.
हा.
तर तुम्हाला ते गिफ्ट पाहिजे का कॅन्सल करू?
द्या ना.
तर गिफ्ट मध्ये ना एक होंडाची ऍक्टिवा स्कूटी येते आहे,
हा.
दुसरी एल सी डी येते आहे आणि तिसरा आहे ती आयफोन थर्टीन येतोय.
हा. हा.
तर त्या तिन्हीपैकी तुम्ही कोणता यूज करसाल, म्हणजे तुम्हाला कोणती गिफ्ट पाहिजे?
काहीच नको मला बाबा, हाय त्यातलं सुखी आहे मी.
अ, तुम्हाला रिअली सांगतोय, अ, मजा करत नाही. अ, तुम्हाला नको असेल तर तसं पण सांगा, मी कॅन्सल करून टाकतो. कारण अ, तुम्हाला गिफ्ट पूर्णपणे फ्री येणार आहे तुमच्या डिलिव्हरीवरती डायरेक्ट.
पण तुम्ही बोलताय कुठून?
मी दिल्ली हेड ऑफिसवरून बोलतोय, सुजित.
तुमचं नाव काय पूर्ण?
अ, मी Nandu More बोलतोय.
बर ठीक आहे.
तर अ, कसं करता तुम्ही?
नाही नाही, मी काही इंटरेस्टेड नाहीये, दुसरं कोणाला तरी देऊन टाका.
अहो त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण फ्री डिलिव्हरी केली जाईल आणि असं तुम्ही इंस्टाग्रामवरनं तुमचा महाराष्ट्रातनं तिसरा क्रमांक आलेला आहे म्हणून तुम्हाला कॉल कर.
अहो पण मला नकोच आहे, काय नको मला नंबर बिंबर. Thank you call केल्याबद्दल, काही विषय नाही. दुसरं कोणाला तरी द्या निवांत, काही विषय नाही, मी हाय त्यातलं सुखी आहे.
अहो मग तुम्ही गिफ्ट घेऊन तुमच्या मैत्रिणीला द्या, तुमच्या मित्राला द्या.
नको राहू देत, एवढे रजिस्टर आहेत तिथलं कुणाला तरी द्या, नाही तर कुठलं तरी गरीबाला देऊन टाका माझ्या नावाने.
तसं देता येत नाही, तुमचं सिग्नेचर लागतंय ना त्याच्यासाठी.
बर ठीक आहे, राहू दे, लागू दे, ठेवा.
हॅलो. तर <laughs> म्हणून फोन कट केलेला आहे चिडून. तर मी अजून डायरेक्ट तिला कॉल करतो बरं का, आणि डायरेक्ट आता इन्फॉर्मेशन द्यायला चालू करतो.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
उचलत नाही राव. म्हणू प्लीज एकदा कॉल उचल, प्लीज एकदा.
सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने.
बाप्पा मोरया मोरया. हॅलो.
हॅलो, अगं मनुताई, मी तुझ्यावरती एक prank call करत होतो ग.
हम्म, ते कळलं मला.
अं, बाकी काय चालू आहे, झालं का जेवण ते?
हॅलो, ऐका ना, दुसरा करा prank call काहीतरी, हा नको.
हां. अं, कुठला टॉपिक घ्यावा आपण?
घ्या कुठला पण घ्या दुसरा, काहीच हरकत नाही.
मग तुम्ही अं, मस्त बोललाव ना, गिफ्टच्या बळी पडलं ना किंवा मला नको म्हणून सांगितलं की.
नाही नाही, तुम्ही परत करा, तसाच कॉल करा, फक्त एवढंच की परत करा असं म्हणते मी.
हां. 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 बरं, रिटर्न करतो, मग तुम्ही व्यवस्थित बोला जास्त.
हो हो चालेल.
हां, लगेच करतो मी कॉल, घ्या फक्त.
लगेच नका करू, एक आहे ना, पाच दहा मिनिटांनी करा, कारण मी इकडे एक एक्झिबिशनला आलेली.
हां. अं, दहा मिनिटात करू का मग?
हो, मी मेसेज करते तुम्हाला, मग करा.
हां हां हां, चालतंय, ओके.
हो हो, तो टाकू नका, फक्त परत करा.
धन्यवाद. हां हां, करतो दहा मिनिटात तुम्हाला.
हा.
हां हां, चालतंय, ठीक.